अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. बघा, संपूर्ण श्रावण महिन्याला जितकं महत्त्व दिलं जातं त्यापेक्षाही अधिक महत्त्व हे श्रावणातील प्रत्येक सोमवाराला दिलं जातं. सोमवारचा जो दिवस आहे तो महादेवांसाठी समर्पित आहे आणि संपूर्ण श्रावण महिना जो आहे तो महादेवांची सेवा करण्यासाठी अर्पित आहे. बघा, असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये आणि विशेष करून श्रावण महिन्यातील सोमवारी जे शिवतत्व आहे हे संपूर्ण पृथ्वी तलावरती अत्यंत जागृत अवस्थेत असतं. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही महादेवांची काही सेवा केली तर ती सेवा शीघ्र फलदायी ठरते, म्हणजे त्वरित लाभ देणारी ठरते. आता आपल्यापैकी प्रत्येकाने, अगदी बऱ्याच जणांनी आज सोमवारचं व्रत धरलं असेल, बऱ्याच जणांच्या घरामध्ये सकाळपासून महादेवांच्या सेवांची सुरुवात झाली असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्रावणी सोमवाराचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. बघा, आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. ज्यांनी खूप सेवा केलेली आहे, ताई आम्ही खूप सेवा करतोय, आम्ही संपूर्ण श्रावण महिना खूप उपासना करतोय, पण ज्यांना अजूनही एक्स्ट्रा सेवा करायची आहे, इच्छा प्राप्तीसाठी काही सेवा करायची आहेत किंवा एक मनाला समाधान मिळण्यासाठी, महादेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी, अडथळे दूर करण्यासाठी जर तुम्हाला काही सेवा करायची असेल तर त्यांनी श्रावणातील सोमवारी रात्री झोपताना ही सेवा आवर्जून करा. फक्त एका मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं पठण केल्याने कामातील अडथळे दूर होतील, मन प्रसन्न होईल, महादेव प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होतील. शिवाय ज्यांनी आज दिवसभर काहीही <coughs> सेवा केलेल्या नाहीयेत, ज्यांना काही उपाय जमलेले नाहीत, ज्यांना व्रत जमलेले नाही किंवा करायचं होतं पण ताई आम्हाला जमलंच नाही, ताई आम्हाला वेळ नाही मिळाला, कामासाठी बाहेर होतो, तर त्यांनी आज रात्री झोपताना ही एक सेवा केली तर संपूर्ण व्रताचं फळ लाभेल, संपूर्ण श्रावण मासाचं फळ लाभेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये अखंड महादेवांची कृपा प्राप्त होईल. आता आपल्याला काय करायचंय तर बघा, आज जी शिवमूठ होती ती तिळांची होती. ज्यांनी ज्यांनी आपल्या घरी ही पूजा केलेली आहे, सेवा केलेली आहे, पिंडीवरती तीळ अर्पण केलेले आहे, तर त्या प्रत्येकाने एकवीस पांढरे तीळ जे आहे ते एका वाटीमध्ये घ्या. महादेवांच्या पिंडीवरती तीळ अर्पण केलेले असेल, मूठ अर्पण केलेले असेल, त्यातील एकवीस तीळ मोजा आणि एकवीस तीळ मोजून एका वाटीमध्ये घ्या. ज्यांनी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन ही सेवा केलेली असेल, ताई आम्ही महादेवांच्या मेंढी महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे आम्ही पिंडीवरती हा उपाय केलेला आहे किंवा ही शिवमूठ अर्पण केलेली आहे, तर तुमच्या घरामध्ये जे पांढरे तीळ असतील तर ते तीळ घ्या. पांढरे घेतलेत, काळे घेतले तरीही चालतील, दोघांपैकी कुठलेही तीळ चालतील, फक्त ते एकवीस असावेत.
तुम्हाला काय करायचंय, अगदी सगळं आपलं आटपलं, रात्री झोपण्याच्या आधी जेवण वगैरे झाल्यानंतर केलं तरीही चालेल. रात्री आठच्या नंतर बाराच्या आत तुम्ही कधीही ही सेवा हा उपाय करू शकता. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा असला पाहिजे प्रज्वलित आणि त्याच्यानंतर बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. एका वाटीमध्ये एकवीस तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यातील एक तीळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. बरोबर, हा जो मध्यभाग आहे सर्कल, हा जो आहे आपल्या नवग्रहांशी संबंधित असणारा हा आपला आपल्या हाताचा भाग आहे. तर तुम्हाला इथेच आपला तो आपण जो घेतलेला तीळ आहे तो इथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि अशी मूठ बंद करायची आहे. ठीक आहे, अशी जशी शक्य आहे तशी तुम्हाला मूठ बंद करायची आहे आणि जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणण्याच्या आधी मूठ बंद केल्यानंतर मनात एक इच्छा धरायची आहे. नोकरी, व्यवसाय, व्यापार, स्वतःची गाडी होणं, स्वतःचं घर होणं, जागा, कर्जमुक्ती, धनप्राप्ती, जे काही हवं आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी सगळ्यात आधी महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला रुद्र गायत्री मंत्र एक वेळा म्हणायचा आहे. किती? एक वेळा. बघा, मंत्र आहे ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात. हा मंत्र म्हणायचा. तो तीळ जो आहे तो देवघराच्या समोर एक छोटी प्लेट किंवा एक पांढरं कापड ठेवायचा आणि त्याच्यावरती तो तीळ ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा तीळ घ्यायचा, पुन्हा या गोल भागामध्ये नवग्रहांशी निगडीत असणाऱ्या भागामध्ये पुन्हा हा तीळ ठेवायचा. हाताची मूठ बंद करायची, मनात इच्छा धरायची आणि पुन्हा एकदा रुद्र गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात, पुन्हा हा मंत्र म्हणायचा. हा तीळ अभिमंत्रित करायचा आणि त्यानंतर पुन्हा हा तीळ जो आहे तो देवघरात जिथे महादेवांची मूर्ती असेल किंवा देवघरामध्ये एक पांढऱ्या रंगाचं कापड ठेवायचं आणि त्याच्यावरती हा तीळ अर्पण करायचा, ठेवून द्यायचा. असे एकवीस तीळ बरोबर या मध्यभागी ठेवायचे आहेत. इच्छा मनात धरायची आहे आणि रुद्र गायत्री मंत्र ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र म्हणून ते एकवीसच्या एकवीस एक एक करत तुम्हाला सगळे तीळ त्या कापडामध्ये ठेवायचे आहेत. एकवीस तीळ बरोबर देवघरामध्ये तिथे पांढऱ्या कापडावरती अर्पण करून झाले की त्याच्यानंतर त्या कापडाला एक गाठ मारायची आणि एकवीस तिळांची छोटी पोटली तयार करायची. आता तयार केलेली ही जी पोटली आहे ती आपल्या पुन्हा एकदा हातामध्ये घ्यायची आणि एकावन्न वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बुंध उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे अमृतात हा मंत्र म्हणायचा बरोबर एक्कावन्न वेळा, फार फार पाच ते दहा मिनिटं तुम्हाला लागतील. एक्कावन्न वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही एकवीस तिळांची पोटली आपल्या जवळ रात्री झोपायला तुम्ही जा जाल तर तेव्हा आपल्या उशीखाली ठेवून द्यायची, बरोबर आपल्या उशीखाली ठेवायची. सकाळी उठल्यानंतर ही पोटली तिळांची काढायची उशी खालून आणि ती आपल्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये किंवा देवघरात जिथे तुम्हाला हवी आहे त्या ठिकाणी ठेवायची. फक्त रात्री झोपताना ती उशीखाली ठेवून द्यायची. सलग एकवीस तिळांची ही पोटली एकवीस दिवस सोबत ठेवायची, एकवीस दिवस रात्री झोपताना ठेवायची आणि एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर ही पोटली कुठल्याही शिवांच्या किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये सोडून यायची. बघा, या उपायाने अखंड महादेवांची कृपा राहील, अडलेली इच्छा पूर्ण होईल, जे मागाल ते मिळेल. जेव्हा तुम्ही रात्रभर ही पोटली उशाखाली ठेवाल ना, तुमचं झोपलेलं भाग्य जागं होईल, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.